Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 9 दिवा ग्रामस्थ मैदान दिवा कोळीवाडा येथे सालाबादाप्रमाणे जय भवानी ग्रुप दिवा कोळीवाडा आयोजित दिलीप स्मृती चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन शनिवारी दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आली होती. शिवसेना विभाग प्रमुख व समाजसेवक क्रिकेट प्रेमी बंडूदादा केणी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जय भवानी ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश मढवी व त्यांचे सहकारी यांच्या नेतृत्वाखाली क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एकूण नवी मुंबईतून 16 टीमने क्रिकेट स्पर्धेत सहभाग घेतला होता. भली मोठी ट्रॉफी व कॅश प्राईज ठेवण्यात आले होते. मंडळाचे हे 26वे वर्ष असून उद्घाटनाप्रसंगी विभाग प्रमुख बंडूदादा केणी व इतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व टॉस करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. बंडूदादा केणी यांचे क्रिकेट स्पर्धेला खूप मोलाचे सहकार्य असते व सदैव क्रिकेट खेळाडूंसाठी ते नेहमी मदत करत असतात. त्यांचे मंडळाच्या वतीने व्यासपीठावर पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच इतर मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. खेळाडूंनी उत्तम कामगिरी केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांना ट्रॉफी देण्यात आली. तसेच बंडूदादा केणी व प्रकाश मढवी यांच्या हस्ते प्रथम क्रमांक पटकवलेल्या क्रिकेट टीमला भला मोठा चषक व कॅश प्राईज तसेच द्वितीय क्रमांक मिळवलेल्या टीमलाही बक्षिसे देण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात क्रिकेट पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख बंडूदादा केणी व जय भवानी ग्रुप अध्यक्ष प्रकाश मढवी, प्रकाश नाईक, निलेश पाटील, प्रेमनाथ पाटील, प्रभाकर मढवी, अशोक मढवी व इतर ग्रामस्थ मान्यवर उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
खरोखरच आयोजन खूप सुंदर आहे. ही स्पर्धा जय भवानी ग्रुप दिवा कोळीवाडा आयोजित दिलीप स्मृती चषक 2024 वर्ष 26वे. ह्या स्पर्धेसाठी प्रकाश मढवी आणि त्यांचे सहकारी एवढी मेहनत घेतात की तुम्ही इथे बघत असाल किती मैदानाची स्वच्छता राखण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर प्रकाशच्या बरोबर सर्व त्यांचे सहकारी जसं किशोर मढवी झाला, गंगा इंगोले झाला, नितीन मढवी झाला, जयेंद्र मढवी झाला, अनिकेत पाटील, हे सर्व त्यांच्या खांद्याला खांद्या लावून त्याला एवढा सपोर्ट करतात की ही स्पर्धा नवी मुंबईत 6 ओव्हरची कशी चांगल्यात चांगल्या रीतीने पार पडण्यात येईल आणि त्यांचे सर्व सहकारी या स्पर्धेत जागोजागी कुठे काही कोणाला इंजुरी नाही होणार याची दक्षता घेतात आणि या स्पर्धेसाठी सर्व खेळाडूंना आणि जयभवानी ग्रुपला ही स्पर्धा सर्वांना चांगली जावो.
संतोष म्हात्रे, समालोचक. सातत्याने शुक्रवार, शनिवार, रविवार अतिशय देदीप्यमान असा क्रिकेटचा सोहळा. मी खरोखरच कौतुक करतो जय भवानी ग्रुपचे प्रकाश मढवी आणि संपूर्ण त्यांच्या ग्रुपचे काही अतिशय दर्जेदार हा क्रिकेटचा सोहळा त्यांनी 26व्या वर्षाप्रमाणे जो आयोजित केला दिलीप स्मृती चषक, तो पाहण्यासारखा एकानो चुरशीचे सामने प्रेक्षकांना पाहायला मिळाले. फायनलची मॅच 8 ओव्हरची ती प्रथमच नवी मुंबईमध्ये खेळवण्यात आली आणि त्याचे संपूर्ण श्रेय जाईल जय जय भवानी ग्रुप आणि त्यांच्या मंडळाला. खास करून प्रकाश मढवीचं मी कौतुक करेन का त्याने हा चांगला निर्णय घेतला आणि हा 8 ओव्हरचा फायनल प्रथमच पाहायला या सिरीमध्ये बघायला लागले. त्यासाठी खास त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या जी स्पर्धा त्यांच्या आयोजन करेल त्यासाठी शुभेच्छा देतो.
डेफिनेटली 8 ओव्हरचा सामना होता. गर्जना 11 कोपरखैरणे आणि आझाद 11 खैरणे असा सामना झाला होता. 8 ओव्हरच्या मॅचमध्ये 122 धावा केल्या होत्या गर्जना 11 कोपरखैरणे टीमने, पण त्याचा पाठलाग करत असताना कुठेतरी आझाद 11 खैरणे टीम तिथपर्यंत पोहोचली नाही आणि फायनलचा विजेता ठरला गर्जना 11 कोपरखैरणे टीम. चांगला खेळ केला त्या टीमने आणि उत्कृष्ट खेळाडू म्हणून गणेश शिंदे या खेळाडूची निवड झाली. त्याचबरोबर उत्कृष्ट गोलंदाज म्हणून मयूर पन्हाळकर हा खेळाडू निवडला गेला. त्याचबरोबर उत्कृष्ट बॅट्समन म्हणून खेळाडू केफ खान हा खेळाडू या स्पर्धेमध्ये गौरवला गेला. खूप चांगली स्पर्धा होती आणि सातत्याने जय भवानी ग्रुपच्या माध्यमातून ही मोठमोठ्या स्पर्धेचं आयोजन केले जातं आणि पहिल्यांदाच 8 ओव्हरचा फायनलचा सामना होतोय, त्याचं कौतुक करावं असं वाटतंय. आणखी प्रकाश मढवी अँड टीमने जी मेहनत घेतली, क्रिकेटसाठी भरपूर योगदान दिलंय, तन मन धन सगळ्याच गोष्टी दिल्यात. बंडू केडी साहेब असतील किंवा सगळेच मान्यवर असतील, यांनी सगळ्यांनी उपस्थिती दाखवून आज या स्पर्धेची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सगळ्यांचाच मनपूर्वक आभार मानतोय.
आता माझ्या टीमचं नाव गर्जना 11 कोपरखैरणे आहे. या टीमचे ऑनर अजित सुतार आहेत आणि आम्हाला सर्व सहकार्य करतात ते आमचं बाळ गोपाळ मित्रमंडळ कोपरखैरणे, सेक्टर 15-16 पुरस्कृत गर्जना 11. त्यात भरपूर सपोर्ट आम्हाला या सिनियर आणि जुन्या आमच्या टीमचा, गर्जना टीमचा आहे. आणि फायनल मॅचबद्दल जर बोलायचं झालं तर ही 8 ओव्हरची मॅच आहे. या दिवा गावामध्ये प्रथमतःच होते 8 ओव्हरची मॅच. तर आम्हाला या टीमचं भरपूर असं प्रेम लाभलेलं आहे, कारण हे घरच्यासारखं आम्हाला इथं मतलब घरच्यासारखं वाटतं खेळायला. दुसऱ्या ठिकाणी खेळायला गेलेलं असं वाटत नाही. 8 ओव्हरच्या मॅचेस नवी मुंबईमध्ये क्वचितच होतात. या ठिकाणी 8 ओव्हरमध्ये खेळायचं बोललं तर विकेट आपल्याला विकेटवर थांबावं लागतं. विकेटवर जावं लागला तर रन होत होत्या, त्यामुळे संयम ठेवून खेळावं लागतं. या ठिकाणी संपूर्ण टीमचा हातभार आहे आणि सिनियर खेळाडूंचा बी हातभार आहे. या ठिकाणी आता सुधाकर दादा आमचे एक लिजंड खेळाडू आहेत, विजय जुनगर आहेत, नंदू शेटे आलेले होते, प्रशांत शिंदे आलेले होते, अजय सुतार हे असे आम्हाला सहकार्य करतात. त्यामुळे आम्ही आज इथवर पोहोचलेलो आहे.